नमस्कार आपण पाहत आहात जनसभा गेल्या वर्षांची अखंड परंपरा ताज्या घेण्यासाठी टी व्हीला सबस्क्राईब करा अप्पासाहेब मगर संपादित जनसभा वृत्तपत्राच्या देव देश धर्म या दिवाळी विशेषांकाचे प्रकाशन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते झाले जनसभाचा हा पंधरावा दिवाळी विशेषांक असून अप्पासाहेब मगर यांनी सलग पंधरा वर्षे पुस्तक रूपाने अंक प्रकाशित करण्याचे दिव्य पार पाडले आहे या प्रकाशन सोहळ्याचे प्रास्ताविक पत्रकार संजय महाडिक यांनी केले या प्रसंगी अनेक वर्तमानपत्रांचे संपादक आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या पत्रकारच्या दिसामुळे आपल्या सगळ्यांचे आपल्या सगळ्यांचे राष्ट्रीय मित्र स्नेही संपादक बापासाहेब म्हणतात खरं तर रायगड जिल्ह्यात काम करत असताना सगळ्यांना सगळ्याच पत्रकारांना प्रोत्साहन मिळतं पण पाहतो की रायगड जिल्ह्याचे आणि पनवेलचे भाग्य विधाते आदरणी लोकमित्यता रामसेव ठाकूर साहेब यांचा आशीर्वाद आवर्ध असतं शुभेच्छा सदिच्छा काही म्हणून पण प्रत्येक पत्रकारांच्या सोबत असतात आणि या शुभेच्छाबरोबरच्या नसतात आपलं खेळायचं सगळ्यांचं भाग्य आहे का संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात काम करत असताना अशा पद्धतीनं एखाद्या लोकनेत्यानं पत्रकारांच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये हस्तक्षेप म्हणजे सहवास करणं किंवा त्याचे विचारपूस करणं कुटुंबाला आधार देणं ह्या गोष्टी फार कमी करतात आणि असे एक लोकप्रिया पत्रसाहेबांना विनंती करतो की मगर त्यांच्या जनसभा हा दिवाळी अंकाचं प्रकाशन करावं ह्याचं विशिष्ट म्हणजे गेली पंधरा वर्ष पुस्तक रूपाने ते प्रकाशित करत आहेत आम्ही बंद केला पुस्तक रूपाचा छापण्याला परंतु मगर साहेबांचा हे प्रयत्न सातत्यपूर्वक हे करतो त्यामुळे मी देखील कोकण पण आमचा परिवार आहे कोकण देवाचे दे संघ आहे कोकण रत्न दे शिक्षण संस्था आहे पनवेल महानगर पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून देखील सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आदरणी लोक लोकमंत्री रामशेव ठाकूर साहेबांनी विनंती करतो की ह्या पुस्तकाचं दिवाळी अंकाचं प्रकाशन करावं मैं है는데 मेरे का आगे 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 आज दिवाळीचा दिवस गेले तीन चार दिवसापासून दिवाळीचा उत्सव हा पनवेल रायगड नेहमीच नवे पूर्ण महाराष्ट्र आणि देशभर देशात बाहेरसुद्धा सुद्धा अतिशय उत्साह साजरा होत आहे आणि ह्या दिवाळीचं विशेष हे असतं की दिवाळीचे अंक दिवाळीचा वार्षिक विशेषांकही काढलं जातं वर्तमानपत्रांचे असतील पुस्तकांचे असतील तर त्याच्यातून काय काढले जातील साहित्यिक असतील ते सर्व दिवाळी अंक काढत असतात आणि साहित्याची मेजवानी ही सर्व मराठी रेषिकांना देत असतात की ह्या मराठी दिवाळ्यांक म्हणतो दिवाळ्यांक सगळ्याच भाषेत निघतात जे हिंदीत निघतात बंगालीत निघतात बऱ्याचशा भाषांना निघतात आणि मराठी भाषेतील दिवाळ्यांक ती एक वेगळ्या प्रकारची दिवाळी असते ही वर्षोनी वर्ष म्हणजे परंपरागत ही चालवत आलेली आहे तसं आपण दर्पण पत्रकार चित्रेत निघाले तर त्या दर्पणपासून सुशांत तेव्हापासून झाली परंपरा अखंडित आहे वर्षवकरे नव्हे तर सहस्र वर्षसुद्धा ती अशी चालत राहणार रा आहे आणि मला आनंद होत आहे की पनवेल पनवेल परिसरात आता पहिलं नुसतं पनवेल तालुका होता पनवेल टाऊन होता आता पनवेल महापालिका झाली आणि आता विमानतळामुळं अटल ब्रिजमुळं ते जागतिक स्तरावरचं तरा नाव गेलेलं आहे आणि अशा वेळेला त्या पनवेलमध्ये जागतिक कीर्तीचे असे हे वर्तमान पत्रकारसुद्धा निर्माण झाले आणि त्यांची दिवाळी अंक जी मुद्दं आहेत ते सुद्धा त्या स्टँडर्डचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय होऊ शकतील अशा प्रकारचे असतात छोटे मोठे असतात काही काय ते सावरतात काय मोठ्या दोनशे पाना तर शंभर पान पण नसेल पण पन्नास शंभर पानांचे सुद्धा दिवाळ्यात हे फार मोठ्या प्रमाणात काढतो प्रत्येकाचा एक दृष्टिकोन असतो प्रत्येकाचा विचार असतो प्रत्येकाला म्हणजे आपण पाहायला गेला तर आपल्या भागातील प्रश्न सोडवण्याकरता सुटावेत म्हणून तळमळ चाललेली असते आणि दृष्टीने हे आपल्या मराठी अगदी जे साहित्यिक आहेत साहित्याची ओळख केले आपले जे श्रोती आहेत त्या सर्वांना त्या ती त्यांनी निमित्त असते त्यानिमित्त आज पनवेलमध्ये नाट्या असते आदर्श भारत माझा त्याच्यानंतर आमचा रायगड समाज सम्राट आणखी पुन्हा रायगड आदिवासी सम्राट पुन्हा युवक आणि जनसभा अशा विविध अशा सहा अंकांचं इथं प्रकाशन होत आहे या निमित्तानं उपस्थित असलेले म्हणजे महाडिक जे पत्रकार म्हणजे आता चांगल्या अगदी कोकण बिरपंच आज असतो तर त्याच्यातून कोकणात नव्हे तर महाराष्ट्रावर जातील असे प्राध्यापकातून काम करता येते तर अशा प्रकारे हे त्यांनी आता प्रस्तावित केलेलं आहे आणि मग त्या रायगड सम्राट दिवाळींकर शंकर वायदेंचा आदिवासी सम्राट आमचा गणपत वारगडांचा आणि युवक आधार संतोष आमजेंचा जनसभा आपले आपल्या महोदयांचा आणि आदर्श भारत आहेत अशा रीतीनं हे सर्व संपादक अतिशय चांगल्या दिवाळी दिवाळ्यांक काढत आहेत आणि या दिवाळी अंकाचं प्रकाशन झालंय असं मी जाहीर करतो